मी तुझ्याकडे जेवणाला येणार, भोजन करण्यासाठी येणार. त्याला खूप आनंद होतो आणि आनंद झाल्यानंतर तो त्यांच्या सर्व नातेवाईकांना आमंत्रित करतो आणि आमंत्रित करून त्याला इतका आनंद झालेला असतो की सर्वांना आमंत्रित करतो आणि तो म्हणतो, माझ्याकडे देव येणार आहेत जेवायला, तुम्हाला सर्वांना आमंत्रित करतो, तुम्ही सुद्धा या. सकाळी उठला, भगवंताला जे जे काही पंचपक्वान्न लागणार आहे ते सर्व काही त्या ठिकाणी बनवलं आणि बनवल्यानंतर सर्व पाहुणे आले. 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले. त्याला वाटलं भगवंत अजून येत नाही. परंतु 12 वाजता एक कुत्रा येतो. तो काय म्हणतो, माझा भगवंत आला नाही, मी कुत्र्याला देणार नाही. कुत्र्याला हाकलून देतो. परत 2 तास वाट बघतो. 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले. 3 वाजता एक म्हातारा येतो. तो म्हणतो, मला भूक लागली, मला काहीतरी भोजन द्या. त्यावेळेस तो म्हणतो, नाही, माझे भगवंत अजून आलेले नाही, त्यांना भोग देईल, त्यानंतर मी तुम्हाला देईन. म्हाताराला पण हाकलून देत असतो. संध्याकाळी 6 वाजता गोमाता येते. गोमाता येते. गोमाता आल्यानंतर सुद्धा तो गोमातेला देत नाही. तो काय करतो, गोमातेला सुद्धा हाकलून लावतो. सर्व पाहुण्यांना तो सांगतो की माझे भगवंत येणार होते पण आले नाही. मग त्याला वाटायला लागतं की जग तर खोटं बोलतच, पण भगवंत सुद्धा काय असतात, खोटं बोलतात, असं त्या ठिकाणी तो म्हणतो. आणि त्या ठिकाणी पुन्हा रात्र होते आणि रात्री पुन्हा भगवंत त्याच्या स्वप्नात येतात. मग तो भगवंताला सांगतो की भगवंता, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, मी एवढं भोजन बनवलं, परंतु तुम्ही आले नाही, तुम्ही सुद्धा काय खोटे आहे. त्यावेळेस भगवंत बोलला, अरे तू माझी भक्ती केली, माझी साधना केली, परंतु तुला देव ओळखता आला नाही. मी तुझ्याकडे 3दा आलो. पहिल्या वेळेस मी कुत्र्याच्या रूपात आलो, दुसऱ्यांदा मी म्हाताऱ्या माणसाच्या रूपात आलो आणि तिसऱ्यांदा मी गाईच्या रूपात आलो, पण तुला काय झालं, देव ओळखता आला नाही. देव ओळखता आला नसल्यामुळे तुला त्या देवाची प्राप्ती झाली नाही. मग तेव्हा तो म्हणतो की देव सत्य आहे पण जगत मिथ्या आहे. देव कधीही सत्य राहणार आहे, देव कधी खोटं बोलणार नाही. म्हणजे आपल्याला काय देव ओळखता यायला पाहिजे. म्हणून आपल्याकडे दुपारच्या वेळेस 12 वाजेला जर कोणी आलं, त्यांनी जर काही मागितलं तर आपल्या घरी उठायचं आणि आपण द्यायचं आहे. कारण की दुपारची वेळ भगवंताची भिक्षा मागण्याची वेळ असते.
दत्तप्रभू 12 वाजेला बरोबर भिक्षा मागायला निघत असतात. 12 ते 1 हा त्यांचा भिक्षेचा टाइम असतो. म्हणून त्यावेळेस जर आपल्या दाराशी कोणी आली तर आपण त्या ठिकाणी त्याला ती जी काही भिक्षा असेल, ती भिक्षा जे असेल ते आपण त्याला द्यायचं आहे. भगवंत कुठल्या रूपात येतील आपल्याला सांगता येणार नाही. असं आपल्याला मग त्यावेळेस सांगितलंय की असं रूप तुम्हाला त्या ठिकाणी ओळखायचं आहे. आणि ते रूप ओळखत असताना त्या ठिकाणी मग त्या भगवंतांनी सांगितलं, त्या ठिकाणी डोळे बंद केले आणि त्या ठिकाणी फक्त ओम म्हटला आणि ओम म्हणून तपश्चर्याला त्या ठिकाणी लागून गेले. आणि तपश्चर्याला लागल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा मनाचा निग्रह त्यांनी नीट केला, इंद्रियांना विषयापासून त्या ठिकाणी दूर केलं. असं करत असताना त्या ठिकाणी मग त्या शेषशय्यावरती भगवंत झोपले होते आणि भगवंतांनी सांगितली, आता तुम्ही काय करा, ब्रह्मदेवांना सांगितलं की तुम्ही सृष्टीची रचना करा. आणि मग त्या ब्रह्मदेवांना रचना करण्यासाठी सांगितलं. मग ब्रह्मदेवांना त्यांच्या नाभी कमलातनं काढलं आणि त्या कमलातनं भगवंताची ब्रह्मदेवांची उत्पत्ती केली. आणि भगवंत ब्रह्मदेवांची उत्पत्ती केल्यानंतर ब्रह्मदेवांना सांगितलं की तुम्ही जगाची उत्पत्ती करा. आणि ज्यावेळेस भगवंत ब्रह्मदेव जगाची उत्पत्ती करण्यासाठी त्या ठिकाणी तयार झाले आणि त्यांना काय झालं, चतुर्मुख प्राप्त झाले. म्हणून चतुर्मुख ब्रह्मदेव म्हटले जातात. त्यांच्या प्रत्येक मुखातनं एक वेद निघाला आहे. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः. असे चार प्रकारचे वेद ब्रह्मदेवाच्या मुखातनं निघाले. आणि त्यांनी चारी दिशांना ज्यावेळेस बघितलं तर सर्वांकडे काय होतं, पाणीच पाणी होतं. की पूर्णपणे पृथ्वी दिसत नाहीये, पाणीच पाणी आहे, तर मी उत्पत्ती कशी करणार? मग नारायण, मग त्यांनी काय केलं की भगवंताच्या आता त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला उत्पत्ती करायला सांगितली आता त्यांचंच मला त्या ठिकाणी काय करावं लागेल, स्मरण करावं लागेल. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं, भगवंत नारायणांचं स्मरण सुरुवात केली आणि नारायणाचं स्मरण करून नारायण शेषशय्येवरती त्या ठिकाणी शेषशय्येवरती झोपलेले होते. आणि त्या ठिकाणी नारायणचा त्यांनी अर्थ सांगितला की नारा म्हणजे पाणी आणि आयन म्हणजे काय, शेषशय्या. की नारायण त्या पाण्यावरती त्या ठिकाणी झोपलेले होते. आणि मग त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की आम्हाला जगाची उत्पत्ती करायची आहे आणि उत्पत्ती करण्यासाठी आम्हाला काय लागेल, पृथ्वी लागेल. आम्हाला काय लागेल, पृथ्वी लागेल. तर आम्हाला पृथ्वी पाहिजे, पृथ्वीशिवाय आम्ही उत्पत्ती करू शकत नाही. असं सांगितल्यानंतर त्या ठिकाणी फक्त तप शब्द ऐकायला आला आणि ब्रह्मदेव काय झाले, तपाला बसून गेले. त्यांना लगेच कळून गेले की भगवंतांनी काय सांगितलं, तप करायला सांगितलं. मग 100 वर्ष तप केलं आणि तप केल्यानंतर त्यांनी काय केलं की पहिले 4 सनकादी ऋषी निर्माण केले.
सनकादी ऋषींना सांगितलं की तुम्ही पृथ्वीची उत्पत्ती करा, परंतु त्यांनी बोलले की आम्ही सदैव ब्रह्मचारी राहणार, आम्ही जगाची उत्पत्ती करू शकणार नाही. मग त्यांनी जगाची उत्पत्ती केली नाही, त्यांनी वैराग्य धारण केलं आणि वैराग्य धारण करून त्या ठिकाणी ते पुत्रांनी आम्ही जगाची उत्पत्ती करू शकत नाही असं सनक, सनंदन आणि सनातन आणि सनत कुमारांनी त्या ठिकाणी निवृत्तीचं पारायण त्या ठिकाणी पकडलं. आणि त्या ठिकाणी मग ह्या चार मुलांनी त्या ठिकाणी आज्ञा पाळली नाही म्हणून ब्रह्मदेवांना काय झाला? क्रोध निर्माण झाला. आणि त्या क्रोधाने काय झालं, निर्माण झालं? रुद्र निर्माण झाला. त्या चार मुलांनी भगवंताची पृथ्वीची किंवा जगाची उत्पत्ती करायचं नाही म्हटल्यामुळे त्यांना क्रोध निर्माण झाला आणि त्या क्रोधाने काय झालं? रुद्र त्या ठिकाणी जन्माला आला आणि त्या रुद्राने मग उत्पत्ती सुरुवात केली. परंतु रुद्र म्हणजे काय? तामस. मग सर्व तामस प्रजा उत्पन्न व्हायला लागली. मग त्यावेळेस त्या ब्रह्मदेवांच्या लक्षात आलं की नाही, तू जे ती उत्पत्ती करतो आहे ती सर्व तामस वृत्तीची उत्पत्ती करतो आहे, तर तू उत्पत्ती करू नको. त्यावेळेस त्यांना सांगितलं तर त्या ठिकाणी त्या रुद्राने सुद्धा काय केलं, त्या ठिकाणी भगवंताचं त्या ठिकाणी ऐकलं आणि त्यांनी उत्पत्ती करण्याचं थांबवलं. आणि मग त्यावेळेस भगवंतांनी ब्रह्मदेवांनी त्यांच्या शरीरातनं उत्पत्ती केली. मग शरीरातनं कशी उत्पत्ती केली? ब्रह्मदेवाच्या मांडीतनं नारद मुनी निर्माण झाले, अंगठ्यापासून दक्ष निर्माण झाला, प्राणापासून वशिष्ठ निर्माण झाला, त्वचेपासून भृगु निर्माण झाला, हातापासून क्रतू निर्माण झाला, नाभीपासून पुलह निर्माण झाला, कानापासून पुलस्त्य निर्माण झाला, मुखापासून अंगिरा ऋषी निर्माण झाले, डोळ्यापासून अत्रि ऋषी झाले आणि मनापासून मरीची ऋषी, असे सप्तऋषी त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या देहापासून निर्माण केली. आणि त्यानंतर उजव्या हातापासून धर्म उत्पन्न झाला आणि त्यांच्या स्वतःपासून नारायणांची अवतीर्ण झाले, अशी त्या ठिकाणी त्यांनी उत्पत्ती केली. परंतु त्यांना सुद्धा कळालं की हे सुद्धा त्या ठिकाणी उत्पत्ती करू शकणार नाही, जगाची उत्पत्ती हे करू शकणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःच्या देहाचे दोन भाग केले आणि दोन भाग करून त्या ठिकाणी काय केलं, सार्वभौम सम्राट स्वयंभू मनु आणि शतरूपा निर्माण केली. आणि प्रजाची निर्मिती कुठून झाली की स्वयंभू मनु आणि शतरूपापासनं आपली निर्मिती झालेली आहे. त्यांच्यापासनं आपल्या जगाची त्या ठिकाणी उत्पत्ती झाली. आणि उत्पत्ती झाल्यानंतर मग त्या टायमाला विदुरजी त्या ठिकाणी विचारतात, सवै स्वायुधभ्योम सम्राटम प्रियम, की विदुरजीने प्रश्न विचारला आहे मैत्र ऋषींना की मुनिवर, स्वयंभू ब्रह्मदेवांचा प्रिय पुत्र स्वयंभू महाराज आणि राणी शतरूपा यांनी सृष्टीची निर्मिती केली का, याची निर्मिती केलेली आहे का, असं त्यांना त्यावेळेस विचारलं. मग त्यांनी त्यावेळेस सांगितलं की हो, त्यांनी त्या ठिकाणी निर्मिती केली. परंतु त्यांनी सुद्धा ती निर्मिती केल्यानंतर त्यांना सुद्धा तेच झालं की आम्हाला काय पाहिजे आहे, त्या ठिकाणी पृथ्वी पाहिजे आहे. मग पृथ्वी निर्माण करण्यासाठी पण काय झालं होतं की ती पृथ्वी जी होती ती पाण्यामध्ये गेलेली होती. मग पाण्यामध्ये गेल्यामुळे त्या ठिकाणी ब्रह्मदेवांना सुद्धा विचार पडला की आता आपल्याला जर कधी प्रजा निर्माण करायची असेल तर प्रजेसाठी आपल्याला त्या ठिकाणी पृथ्वी निर्माण करावं लागेल आणि पृथ्वी तर कुठं आहे, त्या पाण्यामध्ये गेलेली आहे. मग आता आपल्याला काय करायचं? मग त्यावेळेस त्यांनी पुन्हा भगवान नारायणचं स्मरण केलं आणि भगवान नारायणांना त्या ठिकाणी स्मरण केल्यानंतर त्या ठिकाणी भगवान नारायण प्रसन्न झाले आणि भगवान नारायण प्रसन्न झाले, त्यांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि मग त्यावेळेस काय झालं, भगवंतांनी वराह अवतार निर्माण झाला त्यांचा.
श्रीमन्नारायण।
असा भगवान वराह अवतार त्या ठिकाणी झाला. आणि वराह अवतार झाल्यानंतर मग त्या ठिकाणी काय झालं की हिरण्याक्ष नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसाने काय केली होती, ती पृथ्वी कुठे टाकली होती, त्या ठिकाणी नेली होती. मग ती जी रसातळाला गेलेली पृथ्वी ती भगवंतांनी काय केलं, वराह अवतार निर्माण केला आणि त्याच्यातनं ती पृथ्वी त्या ठिकाणी बाहेर काढली आणि त्या हिरण्य अक्षरचा काय केला, त्या ठिकाणी उद्धार त्या ठिकाणी भगवंतांनी केला. मग त्या ठिकाणी काय झालं की विदुरजी त्या ठिकाणी म्हणतात, एक दक्षाची मुलगी जितकी आहे ती पुत्र प्राप्तीसाठी त्या ठिकाणी तिची इच्छा झाली, कामातूर झाली आणि मरीची नंदन जे कश्यप ऋषी आहेत त्यांची ती पत्नी होती आणि त्या कश्यप ऋषींना सांगायला लागली की मला पुत्र प्राप्ती पाहिजे आहे. परंतु त्या कश्यप ऋषीने सांगितली की ही वेळ अवेळ आहे, ह्या वेळेला पुत्र प्राप्तीची आपण वासना करू शकत नाही. पुत्र प्राप्तीची आपण वासना त्या ठिकाणी करू शकत नाही. का की ही सायंकाळची वेळ आहे, देवपूजेची वेळ आहे, देव त्या ठिकाणी महादेव त्या ठिकाणी बाहेर निघत असतात आणि त्या ठिकाणी ते भ्रमण करत असतात, अशी ही वेळ आहे. अशा वेळी आपण असं क्रूर कृत्य करू शकत नाही. परंतु ती कामातूर झाली होती, तिची इच्छा पूर्ण झाली होती, त्यामुळे तिने ऐकले नाही, ती हट्टाला पेटली आणि हट्टाला पेटल्यामुळे शेवटी त्या ठिकाणी कश्यप ऋषींना त्या ठिकाणी तिची वासना भोगावी लागली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तू अधम आहे, तर तुला काय होईल, क्रूर पुत्र जन्माला होतील. मग हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू असे दोन पुत्र तिला त्या ठिकाणी प्राप्त होतील असं सांगितलं. मग त्या ठिकाणी तिला त्या ठिकाणी दिवस राहिले आणि दिवस राहिल्यानंतर तिला खरोखर कळालं की मला एक शाप मिळालेला आहे आणि त्या शापाने काय होतील, मला असे क्रूर पुत्र प्राप्त होतील. त्याच्यामुळे तिने काय केलं की त्या ठिकाणी त्या पुत्रांना जन्म दिला नाही. 100 वर्ष गर्भामध्ये ठेवलं तिने सुद्धा. किती? 100 वर्ष. आणि ते 100 वर्ष गर्भात ठेवल्यानंतर त्या ठिकाणी त्या गर्भामध्ये तिला त्रास व्हायला लागला आणि त्या त्रास व्हायला लागल्यानंतर त्या ठिकाणी तिने काय केलं, त्या 100 वर्षानंतर त्या गर्भातनं त्यांना त्या ठिकाणी निर्माण केलं. आणि त्यावेळेस मग काय झालं, टिटवीचा कर्कश आवाज त्या ठिकाणी यायला लागला. म्हणजे काय, अशुभ संकेत त्या ठिकाणी तिला मिळायला लागले. आणि अशुभ संकेत मिळत असताना तिला कळालं की हो, खरोखर मला जे मी जी चूक केली त्या चुकीचं मला त्या ठिकाणी भोग हे भोगावे लागतील. आणि त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी अनेक प्रकारचे प्रलय झाले आणि त्या ठिकाणी हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे जन्माला आले. मग हिरण्याक्ष म्हणजे काय? हिरण्य म्हणजे काय? सुवर्ण. आणि अक्ष म्हणजे काय? की डोळा. ज्याचा सुवर्णावरती म्हणजे सोन्यावरती डोळा असतो असा हा हिरण्याक्ष झाला. आणि हिरण्यकश्यप म्हणजे काय? की त्या ठिकाणी हिरण्यकश्यप म्हणजे काय? की त्या ठिकाणी भोगवृत्ती आणि लोभवृत्ती ज्याच्याकडे असते तो हिरण्यकश्यप झाला. आणि ज्यावेळेस भोगवृत्ती आणि लोभवृत्ती त्या ठिकाणी वाढत असते त्या ठिकाणी तो भोगवृत्तीच्या याच्यामध्ये तो श्रीहरींना मग त्या ठिकाणी श्रीहरींनी ती भोगवृत्ती वाढवली आणि पापवृत्ती त्या ठिकाणी वाढत असते. आणि त्यासाठी भगवंतांनी मग दोन अवतार घेतले, वराह अवतार घेतला आणि नृसिंह अवतार त्या ठिकाणी घेतला. आणि त्या हिरण्याक्षाचा त्या ठिकाणी काय केलं, त्या ठिकाणी त्यांचा उद्धार त्या ठिकाणी केला. आणि ते उद्धार केल्यानंतर मग त्या ठिकाणी पुढे पुढे जी कथा आहे ते आता पुढे भगवंतांनी सांगितलं की आता आपल्याला काय करावं लागेल की ही कथा आपल्याला झाल्यानंतर आता आपल्याला काय पुढे जावं लागणार आहे, पुढे दत्त अवतार आपल्याला बघावा लागणार आहे. एक एक अवतार आपल्याला घ्यावा लागणार आहे. भगवान दत्तात्रयांचा अवतार आपल्याला त्या ठिकाणी आता बघावं लागेल की त्या ठिकाणी त्याचा उद्धार तर करून टाकला भगवंतांनी, वराह अवतार घेतल्यानंतर हिरण्याक्षाचा उद्धार करून टाकला, परंतु तो हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप कोण होता हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. ते पहिले कोण होते? जय आणि विजय होते. तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी काय होता, तो शाप मिळाला होता की ज्यावेळी सनकादी ऋषी त्या ठिकाणी भगवंताजवळ गेले तर भगवंताकडे जात असताना त्या ठिकाणी किती 6 दरवाजे असतात. ते 6 दरवाजे कोण पार करू शकतो माहितीये का? की ज्याच्याकडे षडरूप नाही, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि अहंकार ज्याच्याकडे नाही तोच ते 6 दरवाजे पार करू शकत असतो. असे 6 दरवाजे त्यांनी त्या ठिकाणी पार केले आणि त्या 7व्या दरवाजावर गेल्यानंतर त्या ठिकाणी हा जय आणि विजय त्या ठिकाणी उभे होते, त्यांनी त्यांना जाऊ दिलं नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही भगवंताचेच पार्षद आहोत तरी आम्हाला तुम्ही का जाऊ देत नाही? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, म्हणजे आम्ही भगवंताची मुलं आहेत तरी त्यांनी जाऊ दिले नाही. त्यावेळेस त्या सनकादी ऋषींनी त्यांना शाप दिला होता की तुम्ही राक्षसाच्या पोटी जन्माला जाल, म्हणून ते राक्षस झाले. की असं त्यांना शाप मिळाला, शापापोटी ते राक्षस त्या ठिकाणी झाले. म्हणजे अशा या कथेमध्ये कथा, कारण की भगवंतांनी काय केले की श्रीमद भागवत कथेमध्ये कथेमध्ये कथा टाकलेली, एक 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 कथेच्या मागे दुसरी कथा, आणि त्या कथेने आपल्याला काय करायची, आपली व्यथा दूर करायची आहे, अशी ती कथा म्हटली गेलेली आहे. एक भजन घेऊन घ्या. मस्त.